लाडकी बहीण योजनेत 14,298 पुरुषांची घुसखोरी, बिरसा फायटर्सची कारवाईची मागणी. मुख्यमंत्री लाडकी बहीण महिलांच्या योजनेत पुरुषांनी घुसून लाभ घेतलेल्या पुरुषांची सखोल चौकशी करून रक्कम वसूल करून कायदेशीर कडक कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, पत्रकार मंगेश वळवी, बिरसा फायटर्स जुगनी गाव शाखेचे अमिताभ वळवी, गणपत वळवी, गुलाबसिंग पाडवी, पोहल्या पाडवी आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, स्वावलंबासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी व पोषणामध्ये सुधारणा होण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेमध्ये विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना दरमहा 1500 रुपये DBTद्वारे आर्थिक मदत दिली जाते. ही जी योजना आहे ही फक्त महिलांसाठी आहे. या योजनेमध्ये फक्त महिलाच लाभ घेऊ शकतात, परंतु या योजनेमध्ये 14,000पेक्षा अधिक पुरुषांनी लाभ घेतलेला आहे आणि लाभ घेत आहे. ही अत्यंत एक फसवणुकीची, एक मोठ्या घोटाळ्याची घटना घडलेली आहे. महाघोटाळा झालेला आहे. जवळजवळ 4800 कोटी रुपयांचा हा घोटाळा झालेला आहे. या पुरुषांनी महिलांच्या योजनेचा लाभ घेऊन शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे, दिशाभूल केलेली आहे. म्हणून या योजनेमध्ये पुरुष घुसलेच कसे याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्या पुरुषांनी या महिलेच्या योजनेचा दरमहा 1500 रुपये लाभ घेतलेला आहे त्यांच्याकडून हे घेतलेले 1500 रुपये वसूल करण्यात यावे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे महाराष्ट्र शासनाच्या मंत्र्यांकडे केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.